इंदापूरकरांनो नमस्कार. मी तुमचा अजित पवार. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला. या निवडणुकीत आपण फायनल केलेले सर्वच्या सर्व उमेदवार आपण निवडून देत आमच्यावर असलेलं प्रेम आणि विश्वास पुन्हा एकदा सिद्ध केलं. महाराष्ट्रामध्ये एकमेव इंदापूर तालुका असेल ज्यामध्ये सर्वच्या सर्व घड्याळ चिन्हावरील उमेदवार निवडून देऊन इंदापूरच्या बहादरांनी चोवीस झिरो असा निकाल दिला, त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. इंदापूरकरांनो, साऱ्या पुणे जिल्ह्याला माहिती आहे की बारामतीनंतर माझा सर्वात आवडता तालुका म्हणजे आपला इंदापूर. माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात याच इंदापूर तालुक्यातील छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदापासून झाली. त्यामुळे या मातीशी, या माणसांशी आणि या तालुक्याशी माझं अतूट नातं आहे. या निवडणुकीच्या काळात दत्ता, तू मला शब्द दिला होता की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सर्व जागा आपण जिंकून दाखवू. आज मी तुमच्यात प्रत्यक्ष नसतानाही तू हर्षवर्धन भाऊ आणि आप्पासाहेबांना सोबत घेऊन तो शब्द पाळलास. हे पाहून मला मनापासून अभिमान वाटतो. निवडणूक ही फक्त जिंकण्याची लढाई नसते, ती विश्वासाची लढाई असते, विकासाची जबाबदारी असते आणि माणसांना जोडून ठेवण्याचं कर्तव्य असतं. आज वातावरण भावनिक आहे, पण माझी एकच विनंती आहे, काम थांबता कामा नये. लोकांनी ठेवलेला विश्वास जपायचा आहे. प्रत्येक निर्णय घेताना सामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवायचा आहे. दत्ता आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांनो, ही जिंकलेली निवडणूक माझ्यासाठी नाही, ती आपल्या जनतेच्या उज्ज्वल भविष्यासाठी आहे. एकत्र राहा, विकासाची वाट सोडू नका आणि लोकांसाठी प्रामाणिकपणे काम करत राहा. हाच माझ्यासाठी खरा आदर असेल. आणि शेवटी इंदापूरकरांनो, राजकारण करताना विकासाचं राजकारण करा, विकासाच्या पाठीशी ठाम उभे राहा आणि माझ्या दत्ताला सांभाळा. मला विश्वास आहे, दत्ता तुम्हाला कसलेच अंतर देणार नाही.